तर जसं की मी तुम्हाला मागचे दोन जे व्यंकोबाचे ब्लॉग्स दाखवले होते त्यात मी तुम्हाला दाखवलं होतं की जेव्हा केव्हा आमच्या घरी कोणतंही फंक्शन असतं, Family Function असतं, तेव्हा पूर्ण देशपांडे फॅमिली एकत्र येते आणि ज्याच्या घरी कार्यक्रम असेल त्या घरी त्यांच्यात जाऊन सगळेजण मदत करतात. जे काही करायचं असेल, इतर कामे असतील किंवा असं काही करायचं असेल तर यावेळेला होतं माझ्या जावेच्या मुलाचं बारसं, तर त्यासाठी आम्हाला बनवावे लागणार होते डिंकाचे लाडू. आणि जनरली ज्याच्यात कुणाच्यात बारसं वगैरे असेल तर सगळ्यांच्यात हे डिंकाचे लाडू बनवले जातात येणारे जे गेस्ट असतात त्यांना देण्यासाठी. तर यावेळेला आम्ही तब्बल 5 किलोचे लाडू बनवले, ते बघू शकताय तुम्ही, डिंकाचे लाडू आणि मुगाचे लाडू. तर असं सगळ्यांनी मिळून आधी 2 दिवस हे सगळे प्रिपरेशन झाले होते. आणि हा उजाडलेला आहे बारशाचा दिवस. तर त्या दिवशी सकाळी 6:30 वाजता लवकर आम्ही गेलो होतो रांगोळी काढायसाठी. इथे बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर पद्धतीने असं हे डेकोरेशन केलं होतं. बारशासाठीचा सेटअप रात्रीच केलेला तयार होता आणि दुसऱ्या दिवशी हे सगळं आम्ही गेल्यानंतर हे सगळं रेडी करून झालेलं होतं. शिवाय व्यंकोबाच्या देवळाला सुद्धा खूप छान पद्धतीने सजवलेलं होतं, बघू शकता तुम्ही होते. आणि गेल्या गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवते व्यंकोबाची मूर्ती, जी बघितल्याशिवाय दिवस तर सुरुवात होणार नाही, कारण आराध्य आहे शेवटी आणि त्यांना बघितल्याशिवाय मन प्रसन्न होत नाही. आणि त्यानंतर आम्ही लागलो होतो कामाला. तर या आहेत संध्यावहिनी आणि त्या आहेत प्रज्ञा काकू, सासूबाई आहेत. तर दोघे मिळून आउटसाईडला बाहेरच्या साईडला रांगोळी काढत होत्या आणि आम्ही आतल्या साईडला रांगोळी काढत होतो, मी आणि तेजू माझी जाऊ आहे. तर त्यांची बाहेरची रांगोळी काढल्यानंतर त्यांनीसुद्धा आम्हाला आतमध्ये मदत केली. तर आम्ही काही प्रोफेशनल नाही आहोत, पण आम्हाला जशी जमते तशी मोबाईलमध्ये बघून आम्ही थोडीफार ही नामकरणाची रांगोळी काढलेली होती. छोटंसं बाळ काढलेले आहे आणि त्याचे छोटे छोटे पाय, दुधाची बाटली, असं काय काय सगळ्यांनी स्वतःच्या आयडिया घालून घालून ही सगळी रांगोळी तयार केली होती. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली होती रांगोळी आमच्यापर्यंत. तरी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्यानंतर सकाळी नंतर हे बघा इथं बाळ आलेलं आहे आणि बाळ निवांत झोपलेलं होतं सकाळी. आणि त्याचबरोबर सगळ्यांचा नाश्ता चालू होता आणि नाश्त्याबरोबरच आतमध्ये चालू होता व्यंकोबाचा अभिषेक. तर इथे बघू शकता तुम्ही, हे आहेत बाळाचे बाबा आणि बाळाचे काका आहेत. तर त्यांच्या दोघांच्या हस्ते व्यंकोबाला अभिषेक चालू होता, बघू शकताय तुम्ही इथे.
चार्दुदायिते परिसुपादोदिष्टापरिते सर्वाक्षाः मदे सर्वदावसि सर्वदा आयुष्मान्
ते आतमध्ये चालू होता अभिषेक आणि आम्ही सगळे नाश्ता देखील करत होतो. सगळ्यांचा नाश्ता व्हायच्या आधी थोडेफार जण देवाचा अभिषेक होताना बघत होते, काही जण फोटो काढत होते, काही जण व्हिडिओ करत होते. आणि आम्ही सुद्धा व्यंकोबाचं दर्शन घेतलं आणि आम्हाला आम्हाला घरी जायचं होतं, कारण मुलांना मी घरी सोडून आले होते, सकाळी लवकर आले होते त्यामुळं.
ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुरजनतः सूर्योदशभ्यां चन्द्रो यदा चन्द्रमा मनसो यदा सूर्यो।
आणि घरी जाऊन परत बारशासाठी रेडी होऊन यायचं होतं. तर बघू शकताय तुम्ही, आम्ही परत रेडी होऊन आलो घरी जाऊन आणि आता चालू झाली होती बारशाला सुरुवात. तर पुण्यावाचन चालू होतं. बघू शकता तुम्ही व्यंकोबाच्या बरोबर समोरच्या साईडला पुण्यवाचनाची सगळी अरेंजमेंट केलेली होती, जेणेकरून व्यंकोबाच्या डोळ्या देखत बाळाचं बारसं व्हावं. आणि हे व्यंकोबाचं रूप बघू शकताय तुम्ही. इतर दिवशी साध्या सिंपल असा पूजेत असा व्यंकोबा असतो, पण अशा एखाद दिवशी जेव्हा व्यंकोबा सजतो ना, ते रूप डोळ्याचं पारणं फेडणारं रूप आहे. आणि अक्षरशः डोळ्यात पाणी येतं बघितल्यानंतर. तुम्ही 5 मिनटं जरी त्याच्यासमोर डोळे उघडे ठेवून जरी राहिलात तरी तुमच्या डोळ्यातून पाणी येईल नक्कीच. आणि हे डोळ्याचं पारणं फेडणारं रूप व्यंकोबाचं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही इथे चालू झाली आहे पुण्यवाचनाला सुरुवात. थोड्या थोडे थोडे गेस्ट यायला चालू झालेली होती आणि सगळ्यांचे पाहुणे आले होते. आमच्या सगळ्या देशपांडे गँगच्या बायका होत्या, देशपांड्यांचे सगळे पुरुषसुद्धा आलेले होते. तर पुरुष सगळे बाहेर होते, कारण बारशाच्या वेळेला सगळ्या बायका आत होत्या. आणि बघू शकतो मी इथे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी रंगलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांना हळदी कुंकू लावून गजरा देत होतो. आणि काही काही जण फार दिवसांना भेटतात, तर त्यांच्या सगळ्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी सगळं चालू, मज्जा मस्ती चालू होती. आणि तिकडे त्याचबरोबर चालू होतं पुण्यावाचन. तर आम्ही परत नंतर मग बाळाचे सगळे ड्रेस जे नवीन नवीन येतात ते सगळे ड्रेस लावले. परत खेळणी होती ती थोडी डेकोरेशनसाठी लावली होती आणि खूप मजेत सोहळा चालू होता. सगळे भरपूर एन्जॉय पण करत होते. तर बारसाठीची तयारी खूप छान आणि डेकोरेशन तर खूप छान झालं होतं, कारण की बारसं, आपल्या बाळाचं बारसं असणं हे प्रत्येक आईवडिलांच्या आयुष्यातील खूप मोठी गोष्ट असते. आणि बाळ जन्माला येतं तेव्हा घरात एक आनंद घेऊन येतं आणि त्यासाठी ही सगळी तयारी खूप छान पद्धतीने झाली होती. आणि त्याचबरोबर घुगऱ्यासुद्धा रेडी होत्या सगळ्यांना देण्यासाठी. आणि नंतर इथे बघू शकता तुम्ही बाळाला जे जे अलंकार केले होते ते सगळे त्याची आत्या घालते, त्याला आत्या आहे, आजी आहे, परत आणखी एक आजी आहे, थोडक्यात नानी आहे. आणि ही आहे बाळाची दीदी शिवानी. आणि पुण्यवाचनाबरोबरच इथे बघू शकता तुम्ही बाळाला जे जे दागिने सगळ्यांनी आणले होते ते दागिने घातलेत, सगळेजण त्याला आहेर करत होते. नंतर औक्षण केलं बाळाचं आणि नंतर बाळाचं जे नाव आहे ते तांदळामध्ये त्याचे बाबा लिहित होते. आणि या पद्धतीने हे सगळं झालं, पुण्यावाचन पूर्ण झालं. आणि नंतर मग आता करायची होती बाळाची त्याच्या आईबाबांसोबत एंट्री. तर यासाठी आम्ही पायघड्या घालणार होतो आणि त्यानंतर ह्या सगळ्या पायघड्या घालायचं काम चालू होतं. इथं बघू शकताय तुम्ही.
पायघड्या घातलेल्या आहेत आणि या आहेत रोहिणी काकू, बाय बाय करतायत. आणि इथं त्यासोबतच चालू होतं आमची जोपर्यंत तयारी होत नाही तोपर्यंत इथं आजीचं चालू होतं फोटोशूट, बाळाची आजी आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही माझी जाऊ आणि या आहेत संध्या वहिनी आणि हा आहे आमचे सुपुत्र विराज. तर मी सगळ्यांचा व्हिडिओ शूट करत असते, पण माझ्या वेळेला शूट करायच्या वेळेला एकतर पोरं तर रडत येतात, नाहीतर माझा कुणीही व्हिडिओ शूट केला तर तो व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मी माझाच व्हिडिओ माझ्या मुलासोबत शूट करून घेतला. आणि बघू शकतो मी तर बाळाच्या सोबत त्याच्या आईबाबांच्या सोबत बाळाची ग्रँड एंट्री झालेली आहे. आणि या दोन्ही आहेत दिदू बाळाच्या. तर ही होती बारशासाठीची एंट्री आणि आता होणार होती बारशाला सुरुवात. आणि ही आहे आमची भगिनी आणि ती छोटीशी माझी प्रिन्सेस आहे गौरी. तर ती सुद्धा आज बाळासोबत बाळाला घेऊन बसली होती पाळणा पूजेसाठी. आणि इथं बाळाची आई करते पाळण्याची पूजा. हे सगळे रिच्युअल्स सांगायला आपल्या घरात मोठी माणसं खूप असतात. इथे बघू शकता तुम्ही दोघींच्या बरोबर मागे पुढे किती जणी आहेत सांगण्यासाठी. तर सगळ्या जणी ज्या ज्या त्यात मुरलेल्या आहेत त्या सगळ्या बरोबर सांगतात आपल्याला कसं काय काय करायचं. आणि घरात इतकी माणसं असताना कशाला टेन्शन घ्यायचं नाही का. तर या सगळ्या मिळून या आहेत बाळाच्या आजीच्या, थोडक्यात बाळाच्या मावशी आजी आहेत, मामी आजी आहेत. तर या सगळ्या मिळून बाळाच्या आईला पूजा कशी करायची ते सांगत होत्या. आणि नंतर चालू होतं बाळाला पाळण्यात ठेवण्याचं काम, बाळाचं बारसं, बाळाचं नाव ठेवण्याचं काम. आणि इथे बघू शकता तुम्ही बाळाची आत्या आहे आणि बाळाला खेळवत आहेत आणि आता त्याला पाळण्यात ठेवण्यात येणार आहे. आणि नंतर मी मग काढला सासूबाईंचा फोटो. मग सासूबाई म्हणाले आम्ही पण तुमचा काढते, तर त्यांनी पण आमच्या दोघींचा फोटो काढला नंतर. आणि नंतर मग चालू झालं, ही आहे अनया, बाळाची दीदी आहे. तर ती छानसं असं पाळणा म्हणत होती.
निद्रा करी आता बलवंता भीमा हनुमंता.
बोले वाल्मिक वाणी, रघुवीर विजयाची निशाणी.
आणि बघा इथं आमची देशपांडे गँग कशी सगळेजण बसलेत, सगळ्या जणी घुगऱ्या खायचं काम चालू आहे. आणि नंतर मग रोहिणी काकूंनी म्हणला, मग रोहिणी काकू सुद्धा एक छानसा पाळणा बांधलेला आहे इथं. आणि मग नंतर आमचं चालू होतं थोडंसं फोटो सेशन, कारण कार्यक्रम आहे आणि फोटो नसतील तर काय म्हणजे. आणि माझ्या हातात तर सतत मोबाईल असतो, त्याच्यामुळे मला खूप साऱ्या शिव्या पण बसतात घरच्यांच्याकडून, बाहेरच्यांच्याकडून. इथे बघू शकताय तुम्ही बाळाचं नाव रिव्हील होतंय, शिवांश असं बाळाचं नाव ठेवलेलं आहे आणि बाळाच्या दिदूचं नाव आहे शिवानी. तर दोघांचं नाव महादेवावरून ठेवलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने इथे बघू शकताय तुम्ही. आणि नंतर मग चालू झालेलं इथे बघू शकता तुम्ही, सगळ्यांच्याबरोबर फोटो सेशन झालेलं आहे. देवालाही आम्ही सोडलेलं नाही आहे, देवाचा आशीर्वाद घेतलेला आहे, देवासोबत फोटो काढून घेतलेला आहे. ते आहेत माझ्या सासूबाई, माझी जाऊ, नंतर बाळाचे आईच्या माहेरकडचे, आजीच्या माहेरकडचे, बाकीचे सगळे रिलेटिव्ज, आमचे सगळे देशपांडे भाऊबंद आणि गावातले जे प्रतिष्ठित व्यक्ती असतात त्यांच्यासोबत सगळ्यांच्यासोबत हे फोटो सेशन होत होतं. आणि नंतर नंतर होतं जेवणाची सुरुवात चालू झालेली आहे आणि पहिली पंगत झाली आणि झालं इंद्रदेवांचं आगमन. त्यामुळे मला पुढचा व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण खूप जोराचा पाऊस होता. तर कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.